नाशिकच्या काळाराम मंदिरात प्रवेशासाठी सत्याग्रह झाला त्या घटनेला आज पंच्याण्णव वर्ष पूर्ण झाली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हे सत्याग्रह आंदोलन करण्यात आलं. या दिनानिमित्त काळाराम मंदिराच्या पूर्व प्रवेशद्वारावर सकाळपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी बौद्ध भंते आणि आंबेडकर अनुयायांनी या ठिकाणी बुद्धवंदना घेऊन बाबासाहेबांना अभिवादन केलं. यावेळी भंते सुगत, संजय साबळे यांच्यासह देशविदेशातील बौद्ध भंते आणि आंबेडकर अनुयायी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सपत्नीक काळाराम मंदिराच्या पूर्व प्रवेशद्वारावर असलेल्या विजयस्तंभाला अभिवादन करून राम मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या मानवमुक्तीच्या लढ्यासाठी आणि दलितांना हक्क मिळवून देण्यासाठी हा लढा उभारला. यानंतर दलितांना मंदिर प्रवेश मिळाला, त्यामुळे बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं असं आठवले यावेळी म्हणाले. सर्वधर्म समभावाची भूमिका समोर ठेवून आपल्या सर्वांना पुढे जायचं आहे असंही आठवले यांनी सांगितलं.